आज हा साकवाळ्याचे जे कला मंदिर हा पण न्वारी नगर उपासनगर म्हणतात थंय थं आता पहिले लोकांनी जे कलाकार असा गोयचे त्यांनी कला अकादमी लावून मोठ्ठा आवाज केला आणि त्यांनी एक करपा करता लोकांक सगळ्यां जागाले आणि कला अकादमीचे आवाज उठवून थं तरी आज सरकारक जाग एक प्रयत्न केले आता तीन वर्ष कला अकादमी बंद असा म्हणून लोकांनी आवाज केला पण हांगा साकवाळ्यात या कर्तालीम कॉन्स्टिट्युंसी हे सांगवाईची कला मंदिर म्हणतात पण तो हे हा हे बांधलेले आहेका आमचो सर्गिस्त मनोहर पर्रीकर बाब पर्रीकरान एका इनिशिएटीव घेतलेली आणि हे खोर्धाली फॉस्थितीक लावून हे कला मंदिर हावचे म्हणून त्यांच्या एक स्वप्न आले आणि हे उभे हांगा आनी हे उबी करपाक ही जमीन जी आसा ती साखवाळ आशिल्ली आश्ली सांगवाळ गोमदादी सांगवाळ पंचायतीक हाली ग्राउंडा लागून दिली म्हणजे हे ऍक्टिव्हिटी फुटबॉल म्हणून स्पोर्ट्स ॲक्ट लागून दिली पण त्यांनी पंचायतीन किती केलं कला मंत्री जातो म्हणून काढले दिली पण आयज जवळ जवळ एक आता पंधरा वर्ष जातली असा आयज या कॉट्टलीम कॉन्स्टिट्युंसी कितलेशे कलाकार आसात तियात्रीस नाटकां नाटक करपी ना बाकीची जे लोकल कला सादर करपी हा पण कितलेशे कलाकार असा आणि करताली बस इथली जण असून सुद्धा आज हेजेर हे कला मंदिर हे पण आसा पळय पण हांगा कला मंदिर म्हणून हे बांधलेले आसा सांगवाळे हेजेर आज एकटो सुद्धा उलयना हांगसरलो रमकांत बोरकर हेजेर पयलो सरपंच आसतना व्हडले वडले उलयतालो आणि त्याने आजून सुद्धा हेजेर एक जाप काढलेला ना बाबा हे साखवाच्या कलाकारांना कॉर्धालीम कॉस्टेलची कलाकारांक आजून सुद्धा हेजा कित्याक उपयोग जायना आज पंधरा वर्ष जाल्ली असा आणि आता पत जाल्यार हे जाता जवळ जवळ दोन वर्ष जाली इंडियन इंटरनॅशनल युनिवर्सिटी लिगल एडुकेशन अँड रिसर्च हेका काढून सरकारान दिल्ली असा म्हणजे सरकारक खाली हेजे पडलेले असा पण जे गोयचे जे कलाकार असा न जे संस्कृतीक जे पळय आपली गोयची कला राखून दोपी आजचे कांयच पडलेलं ना आणि हे सगळे इतके दोळे मुखाना जे हे कर्तालीम परिषदेचे जे ना मारगाव मारम तालुक्याचे जे पण कलाकार असा आजून सुद्धा हेजेर एकटो आवाज उठयना आणि हे काढलेले असा इथं इथून इंडोर हे असा आमगेले स्टेज असा कला सादर करेडी असा पण हे काढलेले सरकारान कोणा तरी प्रायव्हेट त्यांना दिल्ले असा आणि जे हंगले जे खरे हे कला कला, कला सादर करून जी कला आमची संस्कृती तिगोवपाक जाय आलेली ही खातीर आज जवळ जवळ पंधरा वर्ष झाले हे काढून आज लोकांना ज्या हाती दिल्ले असा आणि जे हे पुतालीम खोर्सेचे जे लोकल असा जे कलाकार म्हणून प्रेक्षक जे हा न्हू नो खंय तरी ते लुप्त करून दौलेले असा आणि त्यांचे नामोनिशान हे सरकारान भेटोव प्रयत्न झाले असा आणि जे कलाकार जे कोण मानधन सरकारा सरकाराकडून तांकां एक वाटेन भिरातही आसतली आमचे जर आवाज कियालोर मानधन खे तरी सरकार बंद करतले पण हा त्यां अपील करता आणि त्यांना आव्हान करता बाबा तुमची लागून लावून आजची जी गोयची जी कला असा आमची जी संस्कृती जी आमच्या पिळग्यान पिळगी तिखप जाई हेजे तुम्ही आवाज उठय जर ख उठयतले तुम्ही खाली मानधन मेळा म्हणून जर विचारना जायला आमची जी कला आता पण जी लुप्त जात वतली आणि ही फाल्या पिळग्यान पिळग्या आमच्या भरग्यांना हे आमकां समजाव जे फुडली जनरेशन आय तांकां समजाव काय तितूंत उरपाचेंच ना त्यांना आता तरी जागी जाऊचे थं कला अकादमी लावून जे आमचे जे कलाकार आहेत त्यांनी आवाज उठयलेला असा त्याने आमचे संपूर्ण गोयचे लोकांनी जागे जाऊचे आणि जय जं कला बंदीर असा ने वास्को सारखे रवींद्र भवन असा या हातूनही जे कलाकार जे निमंतन घेता आणि जे कला आपली सादर करपी सोपे नो ते तरी आवाज आवाज उठोव गरज असा आणि आवाज उठवलत झाला सरकारक जाग येतली एक तर जाग ये हिम्मत दोडपी आम्ही रस्त्या सुद्धा ये पडले त्या रस्त्या येऊन हे सरकाराक जा, जा ताकद दोन म्हणून सरकारला दी, दाखवून दिवस आणि सरकारक हा दुसरे सांगा सोदत जेव्हा तुम्ही जर खऱ्याच या गोयची जर परंपरा कला जी जर तिकोवून सोदता संस्कृती जे तुम्ही असली जे आमची कला मंदिर बांधलेले असा त्याचा असं दुर्योग करत तुमक जर ह्यांना दिवस भाड्यान भाड्यात खं दिवस जाताले हे जे इंडियन इंटरनॅशनल युनिव्हर्सिटी म्हटलं पण नोटे प्रायव्हेट यो होटी फायनान्शियल स्ट्रॉंग आश् हित हे कला मंदिरा सारखेले हात हाडून तुम्ही त्यांना जर बसवून जर दो दवरता जे गोयचे कलाकार खं वतले आपली कला कला खं सादर करतले हेजेर मात तर तुम्ही विचार कर दोन कर हाडून दौलेले असा आणि हे इनोग्रेशन तुम्ही आमचे प्रमोद सावंतान केले असा पण ते प्रमोद सावंताक विचारपू सोदता हे कला मंदिरात गावता तुमका ही कला जी लोकां संस्कृती ना आपली नाटकांयात्र बाकी जे पण लोकल फोक डान्स असा हे सादर करपा लागून आणि तितूक फुडली पिळगी तयार जाय न्यू जनरेशन तयार जवप आहे तितूक ट्रेनिंग जाय भजन म्हण फुगडी म्हण हित सगळे जुन्यात जे कलाकार तयार जाताचे जर तुम्ही असले जर तुम्ही हाडून घालता जाल्यार फुडले आमचे गोयचे कलाकार कसे तयार जातले हा हेजेर विचार करतो त्यांना हा सगळ्यां परतून आमच्या कॉर्तालिम कॉन्स्टिट्युशन आव्हान करता असल्या इलिगल जे सरकारान जे धंदे चलयले हा पण नो आवाज उठवचो आणि जे कलाकारांक लागून जे बांधलेले आहात त्याचे कलेक लागून यूज जाऊच